सकल राजपूत समाजाच्या विविध मागण्यांसंदर्भात औरंगाबादच्या सभेत आश्वासन दिलं. त्यानंतर जळगाव उपोषणच्या वेळी मुख्यमंत्री यांनी दिलेला शब्द पाळला नाही म्हणून पुन्हा पाचोऱ्यात राजपूत समाजाचं आमरण उपोषण सुरू झालंय. औरंगाबाद येथील सकल राजपूत समाजाचे महाअधिवेशनाला देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या अध्यक्षतेखाली मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह असंख्य मंत्रिमंडळाचे सदस्य उपस्थित होते. यावेळी राजपूत समाजाचे महामंडळसह विविध मागण्यांसंदर्भात पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र ते सरकारनं केलं नाही म्हणून सकल राजपूत समाजाने जळगाव येथे दिनांक दोन ऑक्टोबर रोजी राजपूत समाजाने पुन्हा आमरण उपोषण सुरू केलं होतं. यावेळी आमदार किशोर पाटील यांनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना कॉल करून आठ दिवसात राजपूत महामंडळाची निर्मिती होईल या आशेवर उपोषण सोडण्यात आलं होतं. मात्र तब्बल चार महिने उलटले तरी कोणत्याही मागणी पूर्ण न झाल्यानं अखेर सकल राजपूत समाजाचं आमरण उपोषण गिरीश परदेशी यांनी सुरू केलं असून यावेळी त्यांना पाठिंबा देण्यासाठी काँग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी, पप्पू राजपूत, करणी सेना तालुका अध्यक्ष महेंद्रसिंग राजपूत, विलास राजपूत, सुवर्णा राजपूत, दीपक राजपूत, सुनील राजपूत, देवीदास पाटील, जयराम पाटील, प्रकाश पाटील, शिवराम राजपूत, ज्ञानू राजपूत, विजय राजपूत, राजेंद्र राजपूत, विनोद राऊत, विजय पाटील, रामकृष्ण पाटील, गौरव पाटील, दिलीप राऊत, गणेश देशमुख, मनोहर पाटील आदी उपस्थित होते. या उपोषणाच्या प्रमुख मागण्यांमध्ये भामटा राजपूतचे प्रमाणपत्र सुरळीत मिळावे, वसतिगृहासह वीर शिरोमणी महाराणा प्रताप जयंती शासकीय सुट्टी जाहीर करा.
संभाजीनगर येथे राजपूत समाजाचा जो महामेळावा झाला होता तेथे केंद्राचे संपूर्ण भारताचे मंत्री राजनाथ सिंग हे प्रमुख उपस्थित होते. त्यांच्यासमोर maharashtra सरकारच्या बऱ्याचशा मंत्र्यांनी, नेत्यांनी राजपूत समाजाच्या या मागण्यांबद्दल मोठे मोठे भाषण केले, परंतु त्यांनी त्यावर काही ॲक्शन न घेतल्यामुळे दोन ऑक्टोबर रोजी मला जळगाव जिल्हाधिकारी कार्यालय येथे आमरण उपोषण करावं लागलं. त्यावेळेस सहाव्या दिवशी माननीय आमदार किशोरआप्पा पाटील हे आले. त्यांनी शिंदे साहेबांना फोन लावून दिला. शिंदे साहेबांनी संपूर्ण समाज बांधवांसमोर सर्वांना शब्द दिला की आठ दिवसात महामंडळ डिक्लेअर करतो. ह्या अधिकाऱ्याला सांगितलं, त्या अधिकाऱ्याला सांगितलं, असं त्यांनी फोनवर सांगितलं. परंतु चार महिने झाले, आता अजून काही झालं नाही. त्यामुळे पुन्हा राजपूत समाजाला उपोषणासाठी बसण्याची वेळ आलेली आहे. शिंदे साहेब हे राजपूतांना दिलेला शब्द पाळतील का याची राजपूत समाज प्रतीक्षा करत आहे.
अखिल भारतीय राजपूत समाजाचे महाअधिवेशन झालेलं होतं रा संभाजीनगर येथे चौदा तारखेला, चौदा मे. आणि या अधिवेशनामध्ये लाखो राजपूत बांधव आले होते, देशभरातून होते, महाराष्ट्रातून होते. आणि त्या महाराष्ट्राच्या या राजपूत बांधवांना राजनाथ सिंगच्या यांच्या समोर महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीसह राजनाथ सिंग, नंतर देवेंद्र फडणवीस या सर्व सत्ताधाऱ्यांनी आपल्या मंत्रिमंडळासह त्यांनी शब्द दिला आणि त्यांच्या विविध मागण्या ज्या आहेत, महामंडळ करू, हे करू, ते करू, सगळं नेहमीप्रमाणे त्यांनी शब्द दिला. आणि त्यानंतर तो शब्द पाळला नाही म्हणून जळगाव जिल्ह्याचे राजपूत समाजाचे सगळे पदाधिकारी गिरीश भाऊ आहेत, हे त्या ठिकाणी उपोषणाला जळगावला बसले दोन ऑक्टोबरला. दोन ऑक्टोबर बसल्यानंतर सात ऑक्टोबरला पुन्हा उपोषण सोडण्यासाठी राजपूत समाजाचेच असं समाजामध्ये जन्माला आलेले आहेत आपले आमदार साहेब किशोरआप्पा पाटील यांनी स्वतः दखल घेऊन त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी लगेच फोन केला, मुख्यमंत्र्यांना फोन केला. मुख्यमंत्र्यांनी स्पीकर फोनवर हा फोन लगेच त्यांनी स्पीकर फोनवर माईकला लावला आणि त्यांनी सांगितलं की बुवा आठ दिवसाच्या आत महामंडळ मी करतो असं त्यांनी शब्द दिला. हा शब्द दिल्यावर देखील आजपर्यंत ते महामंडळ झालं नाही. आणि ह्या ज्या विविध मागण्या आहेत, जवळजवळ आठ दहा पंधरा दहा मागण्या आहेत, या एकही मागण्या पूर्ण केल्या नाही. म्हणून समाजाला असं वाटलं की आपण या सत्ताधाऱ्यांकडनं, या मुख्यमंत्र्यांकडनं, यांच्याकडून, यांनी आमदारांसमोर शब्द दिला होता आणि या साऱ्यांकडनं आपण फसवणूक झाली की काय, म्हणून त्यांना पुन्हा उपोषणाची वेळ रस्त्यावर येऊन उपोषण करण्याचे सरळ मार्गाने महात्मा गांधींनी जो मार्ग दिला आहे उपोषणाचा, त्या मार्गाने पुन्हा रस्त्यावर येऊन उपोषणाची वेळ आलेली आहे. या सरकारने जर ही गंभीर दखल या समाजाची जर या लवकरात तातडीने केली नाही तर या समाजाला, या समाज हा या सरकारला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही अशी संतप्त भावना या ठिकाणी होतोय. मी या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चाच्या राज्य समन्वयक म्हणून या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. आमच्या विविध राजकीय पक्षांनी देखील काँग्रेसपासून सगळ्यांनी पाठिंबा दिला या ठिकाणी.
Bhikan Patil, star Maharashtra news.